नमस्कार मंडळी, माझ्या मराठी यूट्यूब चॅनल लाईफ विथ स्मितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मंडळी, खरंच खूप सॉरी, कारण खूप दिवसानंतर मी आज हा पुन्हा व्लॉग बनवते. आणि तुम्ही एक नोटीस केलं असेल की आजकाल मी मोठा व्लॉगच्या ऐवजी मिनी व्लॉग करायला लागले. त्याचं कारण हेच की मला वेळ मिळत नाही आहे. कारण माझ्या व्हिडिओवरनं तुम्हाला समजतच असेल की माझे व्लॉग आता हल्ली मी फक्त 10-15 मिनटाचेच बनवायला लागले. कारण जरी मोठे व्लॉगचं मी शूटिंग घेतलं तरी तेवढं सगळं कंटेंट करायला आणि एडिटिंग करायला तेवढा वेळच मिळत नाही. मंडळी, आज मी तुम्हाला या वर्षीची म्हणजे 2025ची एंडिंग हॅपी नोट मी करणार आहे तुमच्याबरोबर. कारण यावेळेला मी जास्त काही शूटिंग करू शकले नाही. ऑफकोर्स व्हिडिओ आहेत, पेंडिंग आहेत, ते बहुतेक मला आता पुढच्या वर्षीच तुमच्याबरोबर शेअर करावे लागतील. आणि सर्वात मोठा म्हणजे माझा गणपतीचा व्हिडिओ, तो तर खूप छान मस्तपैकी व्लॉग झालेला आहे, पण मी अजून तो एडिटिंग करू शकले नाही आहे, पण नक्कीच मी तो शेअर करणार आहे. आता हा जो व्लॉग तुम्ही बघताय तो व्लॉग माझ्या मॅनेजमेंटच्या फार्म हाऊसचा आहे. 2025 वर्ष संपत असताना मागे वळून पाहिलं की मनात समाधान, कृतज्ञता आणि शांत आनंद दाटून येतो. कालच माझ्या मॅनेजमेंटच्या फार्म हाऊसला जाण्याचा योग आला आणि तो क्षण जणू या वर्षाचा सुंदर प्रवासावर शिक्कामोर्तब करणारा ठरला. फार्म हाऊसवर गेल्यावर लक्षात आलं की तिथे किती प्रेमाने आणि तळमळीने फळझाडं, भाजीपाला आणि निसर्ग जोपासला जातोय. विशेष म्हणजे माझ्या मॅनेजमेंटला शेतीची, मातीची आणि हिरवाईची खरीच आवड आहे. ही आवड केवळ छंद नाही तर एक पॅशन आहे. मंडळी, आपल्या आयुष्यात रक्ताची नाती असतातच, पण त्या पलीकडेही काही माणसं असतात जी फक्त काही काळासाठी नाही तर कायमची छाप मनावर उमटवून जातात. अशीच काही माणसं मला आयुष्यात मिळाली आहेत. ते मला केवळ त्यांच्या संस्थेचा भाग म्हणून नाही तर आपल्या कुटुंबातील सदस्य म्हणून, एक फॅमिली मेंबर म्हणून पाहतात. आणि ही खरंच ही एक भावना अतिशय मौल्यवान वाटते मला. फार्म हाऊसमध्ये काम करणारे कर्मचारी, शेतीची काळजी घेणारी लोकं, त्यांचं साधेपण, आपुलकी सगळंच मनाला स्पर्श करून गेलं. शाळेसाठी काही कुंड्या आणि झाडं घेण्यासाठी गेले होते, पण तिथे घालवलेला वेळ हा खऱ्या अर्थाने एक ब्रेक, एक रिचार्ज ठरला.
गरमागरम कॉफी, छोटेखानी नाश्ता आणि मन मोकळ्या गप्पा, सगळं काही खूप सुंदर होतं. आमची मॅनेजमेंटची मॅडम अगदी एक एक झाडांची चौकशी त्या आमच्या फार्म हाऊसच्या स्टाफकडनं करून घेत होती आणि तोही तेवढीच माहिती, इन्फॉर्मेशन मॅडमला देत होता. कारण प्रत्येक झाड तिने अगदी आपल्या छोट्या मुलांसारखं त्यांना लावलेलं आहे आणि तेवढ्याच आवडीने त्यांनी त्यांना जोपासलं आहे. मंडळी, 2025बद्दल बोलायचं झालं तर खूप सारं काही आहे आणि मला वाटतं की इकडची जेव्हा मी एक टूर घेते तेव्हा ही टूर घेताना बरंच काही मी तुम्हाला या बागेबद्दल बोलू शकणार नाही, फक्त मी ही एक फार्म हाऊस तुम्हाला दाखवू शकेन. पण माझ्याबद्दल नक्कीच मला सांगायचं आहे, कारण व्लॉग हा माझा फक्त पॅशन नाही आहे, पण ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी एक्सप्रेससुद्धा करू शकते. तर मागची 2-3 वर्ष माझ्यासाठी थोडी ऊर्जा कमी असलेली, विचारांनी भरलेली होती. पण 2025ने मला एक नवी दिशा दिली. माझा ठाम विश्वास आहे, मार्ग कितीही कठीण असला तरी देवावरचा विश्वास, प्रामाणिक मेहनत आणि सातत्य कधीच वाया जात नाही. योग्य वेळ आली की त्याचं फळ नक्की मिळतं. माझ्यासाठी 2025 ही तीच योग्य वेळ ठरली. मंडळी, बरंच काही सांगण्यासारखं आहे, पण मनोगत व्यक्त करताना काय बोलू आणि काय नको, कधी शब्द माझे चुकीचे झाले तर, किंवा माझे विचार मांडताना मी काय बोलते याचा जर मला थोडासा जाणीव झाली नाही आणि मी काय बोलून गेली याच्याबद्दलसुद्धा जर चूक लक्षात आली तर पुन्हा ती एडिटिंग करायलासुद्धा माझ्याकडे तेवढा वेळ नाही. तेव्हा खूप विचार करून मी तुमच्याशी आता हा संपर्क साधते. खरंच या वर्षाने मला आयुष्याकडून खूप शिकवलं, माणसांकडून शिकवलं. कधी स्वतःला विद्यार्थी समजून शांतपणे ऐकत समजून घेत गेले. काही गोष्टी लगेच व्यक्त होत नाहीत, पण त्या मनात खोलवर रुजतात आणि आपल्याला अधिक परिपक्व, स्ट्रॉंग, अधिक समजूतदार बनवतात. त्यासाठी मी अनेकांची मनापासून ऋणी आहे, कारण बरेच वेळेला मी पाहिलं आहे की लोकांनी मला खूप पेशंटली घेतलं आहे आणि ते पेशन्स मी स्वतःहून शिकले नाही, तर लोकांची जी रिॲक्शन माझ्याबद्दल होती, अगदी शांतपणे मला समजून घेणं, माझ्याशी बोलणं आणि माझ्याबरोबर त्या याच्याने रिलेशन ठेवणं, म्हणजे या गोष्टीचा जो सगळा मी विचार करत होती तेव्हा मला खरंच समजून आलं की त्यांच्यामध्ये जेवढं पेशन्स आहे ते कदाचित आपल्यामध्ये तेवढं पेशन्स नाही आहे. तेव्हा मी अनेकांची मनापासून या गोष्टीसाठी ऋणी आहे.
आणि हो, ऑफकोर्स माझे गुरु, माझे मास्टर आणि माझा आध्यात्मिक आधार म्हणजेच माझे परमज्योती अम्मा भगवान, माझे आराध्य, यांच्या कृपेशिवाय काहीच शक्य नाही. प्रत्येक पावलावर मार्गदर्शन, संरक्षण, एक आपण सुरक्षा कवच ज्याला म्हणतो, आत्मविश्वास देणारी ती दैवी शक्ती, हे सगळं त्यांचं कृपादान आहे. यावर माझा खूप आणि पूर्ण विश्वास आहे. मंडळी, फार्महाऊसमध्ये फिरता फिरता आम्ही या छोट्याशा बागेत आलो. अगदी ही छोटीशी बाग म्हणतो खरं, पण भरपूर पालेभाज्या लावलेल्या तिकडे. तुम्ही बघू शकाल, लहान मेथी, अगदी समुद्र मेथी आणि पालक, मुळा, हो ही कोथिंबीर. कोथिंबीरला तर अक्षरशः मी अगदी बघतच राहिली, कारण एवढी फ्रेश आणि एवढी टवटवीत दिसत होती. खरंच काही कोथिंबीर तर मी तिकडून घेऊनसुद्धा आले आणि माझ्या घरी मी लावणार म्हणून ते अजून राहूनच गेले. म्हणतात ना, पॅशन पाहिजे करण्यासाठी, ते खरंच हीच गोष्ट आहे. ते कुठेतरी माझ्यामध्ये कमी आहे, पण हे करायचा छंद मात्र नक्की आहे मला. तेव्हा या बागेतली टूर घेताना बऱ्याच गोष्टी किती प्रामाणिकपणे, किती प्रेमाने आणि किती आपुलकीने लावल्या गेल्या आहेत याची खरंच मला जाणीव झाली. कुठे ना कुठेतरी हे माझ्यामध्ये छंद जरा कमीच पडतात आणि त्याबद्दल मला खूप दुःखसुद्धा वाटलं. पण हरकत नाही, हा छंद आज नाही तर उद्या नक्कीच माझ्यामध्ये सुद्धा येईल, कारण ज्यांच्याबरोबर मी राहते त्यांचा थोडासा तरी काहीतरी परिणाम माझ्यावर
चपटी पापड़ी है मैडम, चपटी
हाँ, वही ना, उसका ही
नक्कीच होईल.
पापड़ी तो 600 रुपये किलो मिलती है बॉम्बे में.
हाँ, ये देखो.
600 रुपये किलो मिलती है पापड़ी.
ये आपके उंधियो में रहता है, वो है क्या?
हाँ, इंडिया में, और इधर तो मिलती नहीं है.
इधर ज्यादा फूल आया है, ये देखो.
ये चपटी पापड़ी होगी ना इतनी इतनी, तो फिर निकाल के रखो तो अपना एक बार उंधू करेंगे इधर.
ते आईन तसंच आईन तसंच खाली वर आले पण.
जाइए पापड़ी आइए.
आता एक येईल ह्यो ताण आहे ना आई, आता असा जाईल पसरून.
वो बिपिन भी बोल रहे हैं चपटी पापड़ी आया करे यार, मैं राह देखो तुम चपटी पापड़ी चाहिए. बिपिन भाई को बहुत है चपटी पापड़ी, चपटी पापड़ी.
एक दिन आराम देना
ये काय काय?
ये भिंडी है, भिंडी.
चाहिए ना.
अच्छा.
भिंडी देखा उसको, भिंडी क्या पे
भेंडी निकाल दिया उन्होंने वो.
वो देखो है.
तो निकाला मत, अभी देखने का है उसको.
है ना, इधर लगा हुआ है.
ये देखो उधर लगा हुआ है.
इधर है देखो पेड़.
ये सब लगा है.
काय कोवळी आहे, छान आहे, मस्त.
ते आईने नाही, आई केली नाही ना भाजी.
नहीं, कल करेगी.
मस्त है मैडम.
हा, मग तेव्हा का निघलत थोडी, ती पण नाही त्याला जोड.
देखो थोड़ा लाई थी, थोड़ा देखो.
दिखाओ.
मैं तो ऐसे ही खा लेती हूँ.
भेंडा अच्छा है लेकिन ये
भेंडी,
ओरिजिनल भेंडा एकदम
ओरिजिनल
ओरिजिनल भेंडा.
गावठी.
अभी कल लेके आई थी वो थोड़ा।
भेंडी करी का बना दो.
कल लेके आए थे वो.
कवळे आहेत.
इधर है.
आई यांना अशी भेंडी आवडत नाही.
ये रही.
दिखाओ.
देखो.
छोटा वाला दिखाओ. मैडम ने
ये
खाओ
खाया तो मैं भी एक देखो
ये
ये एक एक खाओ, एक खाओ, एक खाओ.
खा. ये खाओ.
वो खाओ पोस्ट के. अच्छा है भिंडी.
वो देखो आई, वो जायफल का फूल आया देखो.
वाह. क्या टेस्ट है. आया वहाँ.
ये इसमें
नींबू.
वो भी चालू हो गया.
हाँ, ये देखो आ रहा है.
आया है. देखो फूल आया है. देखो ये नींबू बड़ा, देखो ये नींबू.
कच्चा नींबू.
अभी इसमें भी ये गुच्छे का गुच्छा आता है, गुच्छा जैसा आता है. ये देखिए ऐसा आता है.
हाँ हाँ हाँ.
चालू है अभी. एक बार कीड़ा आने से पहले मैं स्प्रे कर देता हूँ. अभी ये सब में भी चालू हो गया निकलना. ये जो है ना मोर, ये ऐसा निकलते हैं ना तो इसमें फूल आते हैं. ये अभी ऐसा चालू हो गया सब, ये सब पेड़ में चालू हो गया.
हाँ हाँ. चलो,
पपीता क्या लिया क्या फोटो?
अपना गार्डन में सक्सेस नहीं हुए. हाँ, हम लोग को
चीकू.
<laughs>
चीकू चीकू आया है चीकू.
मस्त.
तर मंडळी, तुम्हाला मी काही लाईव्ह रेकॉर्डसुद्धा दाखवत होते, कारण जी मजा मी तिकडे बागेत अनुभवली होती त्या फार्म हाऊसमध्ये आणि माझं जे कम्युनिकेशन माझ्या मॅनेजमेंटबरोबर, त्यांच्या स्टाफबरोबर होत होतं, ते खरोखर किती छान अनुभव होता. त्याचं एक जिवंत उदाहरण मला तुम्हाला द्यायचं होतं. वाह, काय सुंदर सूर्यास्त होतोय, खूपच सुंदर. अगदी असा सूर्यास्त बघायला पैसे देऊन जावं लागतं, पण मला इथे चक्क फार्म हाऊसमध्ये बघायला मिळालं. खरंच गोल्डन मोमेंट. इथेच बसून राहावं आणि ही वेळ इथेच थांबावी असंच काही क्षण मला वाटत होतं. कधी कधी आयुष्यात काही गोष्टी जुळून येत नाहीत, काही नाती दूर जातात, पण आता मला असं वाटतं की ते नकारही देवाचेच संकेत असतात. कदाचित तो आपल्याला अधिक स्वावलंबी, अधिक मजबूत बनवू इच्छित असतो. नाती बदलतात, काही संपतात, काही नवीन जुळतात, चढ उतार असतातच, पण कुटुंब हेच सर्वात मोठी प्रायोरिटी असावी. त्यात कोणतीही तडजोड किंवा कॉम्प्रोमाइज नसावं. माझं आयुष्य मी आज चार स्तरात पाहते: कुटुंब, कामाची नाती, स्वतःशी असलेलं नातं आणि माझं आध्यात्मिक नातं, ज्यातून मी युनिवर्सशी जोडले गेले आहे.
मनात राग, आकस हे ठेवण्यापेक्षा संवाद साधणं हे महत्त्वाचं आहे, हो की नाही? असा संवाद जो समोरच्यांचं मन न दुखावता पोचेल. जाणीवपूर्वक कुणाचं मन दुखावणं हीच खरी चूक आहे असं मला नेहमी वाटतं. आणि हेच खरं तर आम्ही आध्यात्मिक नात्यांमध्ये शिकलो. मंडळी, फार्महाऊसवर घालवलेला तो वेळ, निसर्गाशी जवळीक, माणसांशी आपुलकी या सगळ्याने मन खूप भरून आले. 2025चा शेवट मी अशाच काहीतरी आनंदी वातावरणात समाधानाच्या भावनेत करत होते. आणि खरोखर मला अशी एक वेळ पाहिजे होती की जिथे DJ नको, जिथे अगदी आरडाओरडा नको, अगदी लोकांचीही किटकिट नको, बस अशी एक शांत वेळ जिथे मी स्वतःला अनुभव करू शकेन आणि स्वतःला एक्सप्रेस करू शकेन. आणि खरोखर ती वेळ मला या फार्महाऊसमध्ये मिळाली. मला खूप आनंद वाटला आणि प्रसन्नही वाटलं. आजकाल लोक स्वतःला विसरून गेलेत, स्वतःशी बोलायला विसरून गेलेत. लोक शोधत असतात एक कंपनी, एक ग्रुप, एक मैत्रीण किंवा आणखीन काहीतरी अशी काही ग्रुप ज्यांच्यामध्ये ते वेळ घालवतील, मूवीला जातील, एंटरटेनमेंटला जातील, पिकनिक करतील. हे नक्कीच हे सगळं काही गरजेचं आहे, पण स्वतःशी बोलणं, स्वतःला समजून घेणं, स्वतःला एक्सप्रेस करणं आणि स्वतःला अनुभव करून घेणं, स्वतःशी प्रेम करणं हेही तितकंच गरजेचं आहे. तर मंडळी, हो, येस, एक आणखीन कमिटमेंट. काही व्हिडिओ आणि माझे काही व्लॉग्स अपडेट्स करायचे राहिलेले आहेत, कामाच्या व्यापामुळे राहिलेत. पण 2026मध्ये नियमितपणे अगदी रेग्युलरली तुम्हाला मी नक्कीच भेटेन. देवाचे मनापासून आभार, त्यांनी मला फक्त शाळेच्या चौकटीत मर्यादित ठेवलं नाही, तर एक ब्लॉगर, एक इन्फ्लुएन्सर म्हणूनही घडवलं. नव्या तंत्रज्ञानाशी, नव्या टेक्नॉलॉजीशी जुळवून घेणं, परिस्थितीला सामोरं जाणं, काहीच नसलं तरी काहीतरी निर्माण करणं, हे सगळं काही 2025ने मला शिकवलं. मी कासवाच्या गतीने का होईना पण ठामपणे पुढे चालले आहे आणि मला खात्री आहे मीही शेवटी त्या विजेत्यांच्या रांगेत उभी राहीन. माझ्या सर्व प्रेक्षकांचे आणि शुभेच्छा देणाऱ्यांचे मनापासून खूप खूप आभार. तर मंडळी, 2025बद्दल कृतज्ञता आणि पुढील प्रवासासाठी तुमचा विश्वास. असेच सोबत राहा, व्हिडिओ बघत राहा, लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy new year.